भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. वंदे मातरम. इन्कलाब जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद. आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती झालीच पाहिजे. आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. दहा टक्के पदकपात जाहिरात आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. दहा टक्के पदकपात जाहिरात आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. दहा टक्के पदकपात जाहिरात आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. मुलांना शिक्षक द्या, मुलांना शिक्षक द्या, मुलांना शिक्षक द्या, मुलांना शिक्षक द्या. पूर्ण करा, पूर्ण करा, शिक्षक भरती पूर्ण करा. पूर्ण करा, पूर्ण करा, शिक्षक भरती पूर्ण करा. पूर्ण करा, पूर्ण करा. शिक्षक भरती पूर्ण करा. दहा टक्के पदकपात जाहिरात आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. दहा टक्के पदकपात जाहिरात आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. दहा टक्के पदकपात जाहिरात आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. जोपर्यंत जाहिरात देणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. जोपर्यंत जाहिरात देणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. जोपर्यंत जाहिरात देणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. सेकंड फेज जाहिरात आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. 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 पूर्ण करा, पूर्ण करा. शिक्षक भरती पूर्ण करा. पूर्ण करा, पूर्ण करा. शिक्षक भरती पूर्ण करा. सेकंड फेज मध्ये पंधरा हजार जागा आल्याच पाहिजे, आल्याच पाहिजे. सेकंड फेज जाहिरात आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. सेकंड फेज जाहिरात आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. शिक्षण मंत्री साहेब आश्वासन पूर्ण करा, पूर्ण करा. शिक्षण मंत्री साहेब आश्वासन पूर्ण करा, पूर्ण करा. शिक्षण मंत्री साहेब आश्वासन पूर्ण करा, पूर्ण करा. सर्व सर्वांनी सावधान अवस्थेत बसायचं आहे. एक साथ. आम्हाला प्रार्थना घेऊया, शांत बसूया. या सर. हा देश स्वातंत्र्य करून देण्यासाठी योगदान दिले. हे योगदान यासाठी दिलं नाही की बेरोजगारावर अन्याय होईल, या देशातला बेरोजगार कुठेतरी उपाशी पोटी राहील यासाठी हे हा देश स्वतंत्र केला नाही. तर या देशात विविधता नटली पाहिजे. या देशात प्रत्येक नागरिक मोठ्या स्वाभिमानानं आणि अभिमानाने जगू शकला पाहिजे, यासाठी या महापुरुषांनी हा देश स्वतंत्र केलेला आहे. त्यामुळं तेवढंच प्रेम आपल्याला या देशावरती आहे.
हा आंदोलनाचा आठवा दिवस आणि अन्नत्याग आंदोलनाचा हा दुसरा दिवस. आपले जे बांधव अन्नत्याग आंदोलनासाठी बसले आहेत, त्यांनी कालपासून अन्नाचा एक कण देखील प्राशन केलेला नाही. माझी शासनाला आणि प्रशासनाला विनंती आहे आणि या महाराष्ट्राच्या राजकर्त्यांना विनंती आहे, या माय माऊल्यांचा तुम्ही कधी विचार करणार? कालपासून रोहिणी काळे मॅडम असतील, प्रीती मॅडम असतील, अनिता मॅडम असतील, तुषार देशमुख सर असतील, त्याचबरोबर भगवान डोईफोडे सर असतील, यांनी कालपासून अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे आणि त्या आमच्या बांधवांना सपोर्ट करण्यासाठी हा शेकडोच्या संख्येनं अभियोग्यताधारक या ठिकाणी आलेला आहे. विशेष म्हणजे छोटे छोटे बाळ, अगदी सहा महिन्यापासून ते एक वर्षापर्यंतचे छोटे छोटे आपले मुलं घेऊन देखील या आंदोलनामध्ये अभियोग्यताधारक सहभागी झाले आहेत. या ठिकाणी पाऊस पडत आहे, वेगवेगळा त्रास अभियोग्यता धारकांना सहन करावा लागत आहे, तरी देखील आम्ही या ठिकाणाहून उठलेलो नाहीत. म्हणूनच एक घोषणा द्यायची आहे, जोपर्यंत जाहिरात देणार नाहीत, जोपर्यंत जाहिरात देणार नाहीत,
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
जोपर्यंत जाहिरात देणार नाहीत,
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
दहा टक्के पदकपात जागेंची जाहिरात,
आलीच पाहिजे.
दहा टक्के पदकपात जागेंची जाहिरात,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती,
पाहिजे, झालीच पाहिजे.
आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सेकंड फेज जाहिरात,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
सेकंड फेज जाहिरात,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
रिक्त अपात्र गैरहजर जाहिरात,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
सेकंड फेज जाहिरात,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
मुलांना शिक्षक द्या,
आम्हाला नोकरी द्या.
मुलांना शिक्षक द्या, मुलांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या. आम्हाला
आंदोलनाचा आठवा दिवस आणि अन्नत्याग आंदोलनाचा हा दुसरा दिवस. आपले जे बांधव अन्नत्याग आंदोलनासाठी बसले आहेत, त्यांनी कालपासून अन्नाचा एक कण देखील प्राशन केलेला नाही. माझी शासनाला आणि प्रशासनाला विनंती आहे आणि या महाराष्ट्राच्या राजकर्त्यांना विनंती आहे, या माय माऊल्यांचा तुम्ही कधी विचार करणार? कालपासून रोहिणी काळे मॅडम असतील, प्रीती मॅडम असतील, अनिता मॅडम असतील, तुषार देशमुख सर असतील, त्याचबरोबर भगवान डोईफोडे सर असतील, यांनी कालपासून अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे आणि त्या आमच्या बांधवांना सपोर्ट करण्यासाठी हा शेकडोच्या संख्येनं अभियोग्यताधारक या ठिकाणी आलेला आहे. विशेष म्हणजे छोटे छोटे बाळ, अगदी सहा महिन्यापासून ते एक वर्षापर्यंतचे छोटे छोटे आपले मुलं घेऊन देखील या आंदोलनामध्ये अभियोग्यताधारक सहभागी झाले आहेत. या ठिकाणी पाऊस पडत आहे, वेगवेगळा त्रास अभियोग्यताधारकांना सहन करावा लागत आहे, तरी देखील आम्ही या ठिकाणाहून उठलेलो नाहीत. म्हणूनच एक घोषणा द्यायची आहे, जोपर्यंत जाहिरात देणार नाहीत, जोपर्यंत जाहिरात देणार नाहीत,
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
जोपर्यंत जाहिरात देणार नाहीत,
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
दहा टक्के पदकपात जागेंची जाहिरात,
आलीच पाहिजे.
दहा टक्के पदकपात जागेंची जाहिरात,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती,
पाहिजे, झालीच पाहिजे.
आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सेकंड फेज जाहिरात,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
सेकंड फेज जाहिरात,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
रिक्त अपात्र गैरहजर जाहिरात,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
सेकंड फेज जाहिरात,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
मुलांना शिक्षक द्या,
आम्हाला नोकरी द्या.
मुलांना शिक्षक द्या, मुलांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या. आम्हाला नोकरी द्या.
अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है, कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है। भले हालात हो कैसे भी, बस ये सोच ले तू, यही है जिद यही है रार, बस अब जीतना है। लिखूंगा खुद नई तकदीर अपने हाथ से मैं, रगों में खून के संग इस जुनू को घोल के रख। कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख, उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख। कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख, उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख। अभी तो जंग है जारी, अभी हारा नहीं तू, जो सहले तंज सारे ऐसा बेचारा नहीं तू। भरोसा रख खुदा पे और अपने हौसलों पे, तुझे तो चांद बनना है, कोई तारा नहीं तू। करेंगे वो जो करना है, जो चाहेंगे वो होगा, ये अब तू ठान ले, तकदीर से भी बोल के रख। कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख, जोड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख।
कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख. जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख. कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख. जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख.
शिक्षक भरतीचं घोंगडं हे भिजवत ठेवलेलं आहे आणि म्हणतात ना, झोपेचं सोंग घेतलेलं असेल तर त्याला उठवता येतं, गाढ झोपला असेल तर त्याला उठवता येतं हो, पण ज्याने झोपेचं सोंग घेतलंय त्यांना कसं झोपेतून उठवणार? त्यासाठी जोरात एक नारा झाला पाहिजे, शिक्षक भरती, शिक्षक भरती. मी म्हणेन महाराष्ट्रात, तुम्ही म्हणत चाललंय काय? या महाराष्ट्रात या महाराष्ट्रात या पवित्र भूमीत, या पवित्र भूमीत शिक्षण मंत्री, शिक्षण मंत्री, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये जे काही आंदोलनाचं उग्र रूप धारण झालेलं आहे, याला शासन जबाबदार आहे.
चाललंय काय? चाललंय काय? चाललंय काय? चाललंय काय? चाललंय काय? चाललंय काय?
माझं सर्वस्वी मत आहे की याला शासन जबाबदार आहे. शासनानं त्वरित निर्णय घ्यावा. आज या ठिकाणी आल्यानंतर मला या ठिकाणची परिस्थिती स- समजली. माझे बंधू आणि भ- भगिनी या ठिकाणी जे उपोषणाला बसलेले आहेत, दोन दिवसापासून त्यांनी अन्नाचा कणही पोटात नाही. माझी सरकारला विनंती आहे की त्यांनी एक दिवस कडकडीत असा उपवास धरून बघावा आणि मग त्यांना कळेल की हे आंदोलन करणं काय असतं आणि आंदोलनामागच्या भावना काय असतात. तर अजून एकदा मोठ्याने जोरदार घोषणा उद्या, शिक्षक भरती, शिक्षक भरती, दहा टक्के रिक्त अपात्र गैरहजर जागा.